बस के खाली. सांगावं लागतंय ना, बस के खाली.
ती सगळी आहे ती.
काय करता लांबून?
बरं ओ भैया, मी बोलतो.
थांब.
घरी त्यांनी देतो म्हणलं होतं, आम्हाला दिले नाही त्या. आम्ही कसा सण भागवायचा आमचा? आम्ही दोन दोन आठवडे झालं काम करता, त्यांनी देतो म्हणलं, आज दिलं नाही तर.
कसलं काम करता?
नगरपालिकेचं साफसफाई, कचरा उचलायचा. देतो म्हणलं होतं, अडचण आणतो म्हणलं नव्हतं, त्यांनी देतो म्हणलं होतं आम्हाला. मग त्यांनी आज आमच्या पगार केले नाही, ते एक एक आठवड्याचे आम्हाला घ्या म्हणले ते. हां, काय करायचं ते आता तुम्ही बघा.
आणि एकानं बोललं की भरोश्यावर आपण ऐकलं होतं की गेल्या हप्त्यात म्हणले की एक हप्त्याची करतो, 11 तारखेला 2 हप्त्याची करतो सणामुळं. मग त्यांचं आपण बी ऐकलं होतं. मग त्यांनी तसं काय म्हणले की आता म्हणते ते की एकच हप्त्याचं घ्या, 2 हप्त्याचं येत देत ना होत नाही. उद्या बी देणं होत नाही आणि परवा दिवशी बी देणं होत नाही. का देणं होत नाही? मग तुम्ही कशाला अडवून पगार धरली होती आमची? मग ही सागर सरने आम्हाला सांगितलं होतं असं की सागर सरचं आम्ही ऐकलं होतं की बाबा असं नसते, असं नाही. मग त्यांना शनिवारीच म्हणलं होतं मी की असं पगारी अडवू नका माणसाच्या, की कोणच ऐकत नाही ह्या शनिवारी. आणि ह्याच्यात कोण बी कोण काय बोललं तर त्याला त्यांनी टार्गेट ठरते ती.
आता काय मागणी आहे तुमची?
आमचे 2 हप्त्याचे पगार द्यावा ना, आमचा आम्ही काम चालू करावं. आम्ही त्यांना असं नाकार बी करत नाव की नाही म्हणून असं.
किती वेळ झाला बसला इथं?
आम्ही 5 वाजल्या, 4 वाजल्यापासून बसलेलो आहो इथं. ते अजून खेडेपाड्याचे लोक आहेत, ते आमचं बी घरीदारी जायचं आहे आम्हाला बी. त्यासाठी आम्ही बी त्यांना बी जाऊ दिलं नाही आणि आम्ही बी गेलो ना अजूनपर्यंत. तिथं थांबलो. आमचं पेमेंट द्या आणि काय ते सांगा आम्हाला, तेवढं सांगता होतं. ते म्हणते सरळ होत नाही.
दोन दोन आठवड्याचे पगार करतो म्हणलं होतं. मग महिना झालं सागर बायानं आम्हाला गुलवीत गुलवीत आणलंय. मग आता सण आया बायाचा हाय, मग 2 हप्त्याच्या नाही एकच हप्त्याच्या करतो म्हणायले. तर 4 वाजल्यापासून आम्ही इथं बसला. ती मध्ये आहेत ते तिघ जण, आम्ही बाहेर आहोत. आणि खेड्यापाड्याच्या आया बाया इथंच आहे, त्या बिंबीला जाणार आहे. दोन दोन हप्त्याचे सण आहेत आता आया बायाचं. 3-4 आठवडं झालं की परत आम्ही ऐकत ऐकत आलो सागर बायाचं. आणि काय म्हणायचं हा?
पेमेंट तर करायला तयार आहे.
हा, ही म्हणते 4 वाजल्यापासून बसलो आम्ही.
पेमेंट घेऊन आलोय मी 4 वाजता, त्यांनी मग सांगितल्याप्रमाणे. तर पेमेंट तेच घ्यायला तयार नाही.
नाही नाही, त्यांनी म्हणते कमी कमी होईल आमचं पेमेंट, असा विषय आहे त्यांचा.
आर्थिक अडचण असते काही ना काही, तर त्यामुळे एक आठवड्याचे आहे payment.
महिना झाला सागर भाई, आम्ही शांत बसला, तुम्ही
तुमची एकही आठवड्याची पेमेंट थांबलेली का विचारा. फक्त एखादा आठवडा ऍडजस्ट केलंच पाहिजे ना त्यांनी.
तुम्ही जर
रेग्युलर पेमेंट आहे त्यांची.
आम्ही थांबलो नाव का?